लहान मुलांना माती किंवा पेन्सिल खाण्याची सवय असल्याचं अनेकदा आपण पाहतो. शरीरात कॅल्शियमची कमी असल्यानंतर अशी लक्षणं दिसतात असं सांगितलं जातं. मात्र एखादी मुलगी जर माती, खडू, दोरा, लाकूड अशा गोष्टी खाते म्हटल्यावर तुम्हालाही विश्वास बसणार नाही. धक्कादायक म्हणजे या मुलीच्या पोटातून डॉक्टरांनी जगातील सर्वात मोठी गाठ काढल्याचा दावाही केलेला आहे. जयपूरच्या सवाई मानसिंग रुग्णालयातील डॉक्टरांनी शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात ही मोठी कामगिरी केलेली आहे. 14 वर्षीय मुलीच्या पोटातून भली मोठी गाठ डॉक्टरांनी यशस्वीपणे काढलेली आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा येथील बरार गावातील ही 10वीच्या वर्गात शिकणारी मुलगी एका असामान्य मनोवैज्ञानिक आजाराने ग्रस्त होती, ज्याला वैद्यकीय भाषेत पिका म्हणतात. या आजारामुळे ती खडू, दोरा, माती आणि लाकडाचे तुकडे खात होती. गेल्या अनेक दिवसांपासून ही सवय असलेल्या मुलीला महिन्याभरापासून पोटदुखी आणि उलट्यांचा त्रास होत होता. तपासणीच्या तिच्या पोटात बिंबीपासून ते पोटाच्या वरच्या उजव्या भागापर्यंत पसरलेली एक भली मोठी गाठ आढळली. शस्त्रक्रियेत 4 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स असलेले डॉक्टर कांकारिया म्हणाले की जेव्हा बाहेर काढलेल्या गाठीचं मोजमाप केलं त्यावेळी त्याची लांबी 210 mm असल्याचं आढळून आलं. मुलीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती सुधारल्यानंतर तिला लवकरच डिस्चार्ज देण्यात येईल असे डॉक्टरांचे म्हणणे आहे. CT स्कॅनद्वारे तपासणी केली असता डॉक्टरांना तिच्या पोटात वेगवेगळ्या पदार्थांनी तयार झालेली मोठी गाठ दिसून आली. त्यानंतर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण ट्रायकोबेझोअर किंवा ही गाठ फक्त केवळ पोटापुरता मर्यादित नव्हती. ही गाठ मोठी होऊन लहान हा गोळा आतड्यापर्यंत पसरला होता. डॉक्टर जीवन कांकारिया आणि त्यांच्या टीमने ही गाठ एकाच तुकड्यात काढण्याचे मोठे आव्हान यशस्वीपणे पूर्ण केलेले आहे.